श्री राम समर्थ. प्रस्तुत आहेत श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रवचने. सादरकर्ती कुमारी केतकी नितीन गोऱ्हे. प्रवचन क्रमांक एकशे अकरा. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. बाह्य प्रपंच प्रारब्ध उपाधी त्यासी त्रासू नये कधी. हीच जाणीव उघड समाधी. सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली. तसेच खरे आहे देहाचे पण ते संतांनाच साधे. सर्व संकल्प वर्ज्य करून अवस्था असावी बालकवृत्ती समान. सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती हेची तुम्ही परमप्राप्ती. मारुनी खोटी कल्पनावृत्ती रामनाम अखंड चित्ती. समाधान संतोष शांती. देवासी सर्व करी अर्पण करी स्वानंदयुक्त परमात्मचिंतन. हीच सिद्ध साधूची खूण. वासना जळून शुद्ध चित्त अहंभाव सोडून होई निभ्रांत. आता मी रामाचा राम माझा हे जाणावे पूर्ण. संत सहवास त्याला पाही जो देहबुद्धी टाकून राही. संतास न पहावे देहात आपण देहापरते होऊन पहावे त्यास. नामात ठेवा प्रेम हीच संतांची खूण. जे जे आपुले सांगती आले संताने त्यांचे सार्थकच केले. साधूने देह ठेवला तरी सत्तेने जागृत राहिला. त्याची ठेवावी आठवण सेवा करावी रात्रंदिन. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. संत चरणी विश्वास त्याने भगवंत जोडला खास. लक्ष ठेवावे संताकडे देह लावावा प्रपंचाकडे. नाम घ्यावे श्वासोच्छ्वास संत संतुष्ट होईल खास. सांगावे संतास नमस्कार जो जगाचा आधार. संतांच्या देहाची प्रारब्ध गती संपली काया आज दिसेनाशी झाली परी अजरामर राहिली. राम करता हे जाणून चित्ती जगात संत ऐसे वर्तती.
जेणे दुसऱ्यास मार्गदर्शक होती. संतांचे करावे अनुकरण, घ्यावे त्यांचे दर्शन. सांगावे आलो आहे आपण, विचाराव्या कठीण वाटा. जेणे सुलभ होईल व्यवहारी चालता. रामापरता नाही लाभ, हे धरले ज्याने चित्ती. त्यास लाभली खरी संतांची संगती. त्यांचा आदर्श ठेवावा पुढे, कधी न होईल वाकडे. स्वतःचे पावावे समाधान, त्याने लोकांस आणण्याचा प्रयत्न करावा जाण. संतांशी व्हावे अनन्य शरण, दुसरीकडे जाण्याचे नाही कारण. भाग्याने संत घरी आला, अभागी न मानी त्याला. सूर्याचा प्रकाश झाला, अंधळ्याला उपयोगी नाही आला. तैसी विषयी झाली ज्याची वृत्ती, संतांची संगत त्याला न लाभती. रामा वाचून ज्याचा वेळ जात नाही, तोच जीवनमुक्त पाही. देहाचे ठिकाणी विरक्त, विषयाचे ठिकाणी नसे अहम ममत्व, त्यालाच म्हणतात मुक्त. रामा परते न मानावे हित, हे सर्व संतांचे मनोगत. श्रीराम समर्थ.